ओला दुष्काळ जाहीर करण्यासाठी महाविकास आघाडीचे तीव्र आंदोलन. देऊळगाव राजा येथे अवकाळी पावसामुळे झालेल्या प्रचंड शेती नुकसानीच्या पार्श्वभूमीवर महाविकास आघाडीच्या नेत्यांनी आज बसस्थानक चौकात सरकारविरोधात जोरदार आंदोलन छेडले. राज्यातील अनेक जिल्ह्यांमध्ये द्राक्ष, डाळिंब, कांदा, कापूस, सोयाबीन यासह इतर पिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाल्याने शेतकरी हवालदिल झाले आहेत. मोठ्या संख्येने शेतकरी, महिला व युवक रस्त्यावर उतरले होते. हातात खराब झालेले कापसाचे तुराटे दाखवत शेतकऱ्यांनी आपला संताप व्यक्त केला. घोषणाबाजीमुळे संपूर्ण परिसर दणाणून गेला, तर आंदोलनामुळे ठिकठिकाणी वाहतूक कोंडीही झाली. आंदोलनादरम्यान राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट, राष्ट्रीय काँग्रेस तसेच शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. आघाडीच्या नेत्यांनी केंद्र व राज्य सरकारवर हल्लाबोल करताना शेतकऱ्यांना तातडीने मदत न मिळाल्यास संघर्ष आणखी उग्र होईल असा इशारा दिला. पंचनामे त्वरित पूर्ण करून शेतकऱ्यांच्या खात्यात थेट मदत जमा करण्याची मागणीही केली. या भव्य आंदोलनातून महाविकास आघाडीने स्पष्ट संदेश दिला की शेतकऱ्यांच्या न्याय मागण्या पूर्ण होईपर्यंत संघर्ष सुरूच राहील. सध्या राज्यातील शेतकरी थेट मदतीच्या प्रतीक्षेत आहेत. सरकारच्या पुढील निर्णयाकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. शेतकऱ्यांचे हाल तातडीने थांबवण्यासाठी ओला दुष्काळ घोषित करून मदतीचे वाटप करणे हीच खरी काळाची गरज असल्याचे नेत्यांचे मत आहे.
देऊळगाव राजा तहसील या ठिकाणी महाविकास आघाडीच्या वतीनं या ठिकाणी या गेल्या 5 महिन्यापासून महाराष्ट्रामध्ये, या जिल्ह्यामध्ये, तालुक्यामध्ये पावसानं हाहाकार घातला. म्हणजे पुरता शेतकरी या ठिकाणी हवालदिल झालेला आहे. म्हणजे या ठिकाणी आसमानी असल, सुलतानी असल आणि या सरकारच्या नाकर्तेपणामुळं अशा विविध संकटाला या ठिकाणी आमच्या बळीराजाला सामोरं जावं लागत असं आहे. या ठिकाणी शेकडो हजारो एकर जमीन खरडून गेली, हजारो एकर जमिनीमधले पिकं पाण्यामध्ये बुडाले आणि म्हणून या शासनानं तुटपुंजी मदत न देता या ठिकाणी हेक्टरी 50,000 रुपये मदत जाहीर करावी. आणि या खोटारड्या सरकारनं निवडणुकीमध्ये जो जाहीरनामा सादर केला होता की बा आम्ही शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करू, सरसकट कर्जमाफी करू, त्याची आठवण आम्ही या निमित्ताने या ठिकाणी करून देत आहोत. आणि आज आम्ही महाविकास आघाडीच्या वतीनं या ठिकाणी तहसीलदार यांच्या मार्फत शासनाला आमचे एक मागण्या किंवा निवेदन आम्ही या ठिकाणी
वाईट परिस्थिती महाराष्ट्रात शेतकऱ्यांसाठी निर्माण झालेली आहे. यावर सरकार काही बोलायला तयार नाही. फक्त दिल्ली दौरे आणि पाहणी दौरे विमानातून चालू आहेत. प्रत्यक्षात मदत जाहीर करायला मुद्दाम टाळाटाळ करत आहे. जे फडणवीस म्हणत होते की आम्ही सत्तेवर आलो तर 6,000 रुपये, 7,000 रुपये सोयाबीनला भाव देऊ, तेच फडणवीस सरकार किंवा भाजप सरकार परदेशातून सोयाबीन आयात करून सोयाबीनचे भाव पाडतं. त्याचबरोबर कापसावरचा आयात कर 11% कमी केल्यामुळे कापसाचे भाव, कापूस आयात होईल आणि इथल्या शेतकऱ्यांची फार मोठं नुकसान होईल. आज ओला दुष्काळ जाहीर करण्याची परिस्थिती आहे. अर्धा अर्धा एकर जमीन 10-10 फूट खरडून गेलेली आहे शेतकऱ्यांची. पूर्ण सोयाबीन कपाशी पाण्यात गेलेली आहे. आज शेतकरी म्हणजे अतिशय वाईट परिस्थितीत आत्महत्येच्या दारात पोहोचलेले आहे.
केशव धडीला लागलेला.
जर सरकारनं त्वरित मदत जाहीर केली नाही तर अतिशय विदारक परिस्थिती महाराष्ट्रात शेतकऱ्याची निर्माण होईल. म्हणून आम्ही महाविकास आघाडीतर्फे हेक्टरी 50,000 रुपये मदत मागतो. त्याचबरोबर संपूर्ण कर्जमाफी जे त्यांनी आश्वासन दिलं होतं ते त्यांनी पूर्ण करावं आणि ओला दुष्काळ जाहीर करावं, एवढीच आम्ही मागणी करतो.